हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे मी अँड my family. तर तुम्हाला आज एक रेसिपी शेअर करणार आहे, दाखवणार आहे, ते म्हणजे आपली सोयाबीनची भाजी, रस्सा भाजी बनवणार आहे आणि तेही हिरव्या मिरच्यापासून खूप छान अशी झणझणीत बनते रस्सा भाजी. तर इथे मी घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या, छोटंसं आलं घेतलेलं आहे, 2 टोमॅटो आहेत, 3 कांदे घेतलेत आणि हे सोयाबीन मी गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि पिळून घेतलेले आहेत. हे बघा, तर पाणी काढून घेतलं आहे. चला तर आता आपण हे भाजून घेऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका. चला तर आता सुरुवात करूया मिरच्या भाजण्यापासून. मी कढई ठेवली आहे, तर आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया कांदे, हिरव्या मिरच्या भाजण्यासाठी. आपण थोडंसं याच्यामध्ये तेल घालून घेऊया. आणि हे भाजून घेऊया. आलं पण घातलं आहे मी. तर आपला कांदा, आलं आणि हिरव्या मिरच्या छान भाजल्या आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण टोमॅटो भाजून घेऊया. थोडंसं घालूया तेल. टोमॅटो पण छान भाजले आहे, हे पण काढून घेऊया आता.
तर मसाला सगळा भाजून झाला आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, 1 चमचा धन्याची पावडर, अर्धा चमच हळद आणि अर्धा चमच गरम मसाला. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी मसाला आपला वाटून घेतला आहे. बघा कलर किती सुंदर आलेला आहे. चला तर आता आपण फोडणी देऊया. तर इथे तेल गरम झालं आहे. आपण घालूया जिरे आणि मोहरी, थोडेसे, जास्त नाही घालायचे. आणि इथे खडे मसाले, जिरे आणि मोहरी छान तडतडले की आपण मसाला घालून घेऊया. आता घालूया मसाला. तर मी मसाला वाटताना पाणी घातलेलं नाहीये. तर बघा छान आपला मसाला तेलात छान भाजून घ्यायचा आहे, तेल सुटेपर्यंत याला. तर मसाला छान भाजला आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया पाणी. तर इथे मी पाणी घालून घेतलं आहे. बघा मस्त तर्री येत आहे आपल्या भाजीला, एकदम मस्त. आता आपण याच्यामध्ये घालूया सोयाबीन. आणि हलवून घेऊया. आता याला एक उकळी आली की झाली आपली भाजी तयार होईल.
तर इथे झालेली आहे आपली हिरव्या मिरच्याची सोयाबीनची रस्सा भाजी आणि इथे घेतलेला आहे गरम गरम भात.